चोपडा तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून रात्रीच्या वेळेस थंडीचा कडाका वाढलाय. सर्दी, खोकला, कफ, श्वसनासंदर्भाचे रुग्णात वाढ झालेली आहे. चोपडा उपजिल्हा रुग्णालयात वातावरणात झालेल्या गारव्यामुळे सर्दी, खोकला, ताप तसेच श्वसनासंदर्भाचे त्रास असलेले रुग्ण येताना दिसून येत आहेत. चोपडा उपजिल्हा रुग्णालयात पाचशे ते सहाशे रुग्णांची ओपीडी वाढली असल्याचं उपजिल्हा रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर सुरेश पाटील यांनी सांगितले. वातावरणात निर्माण झालेल्या गारव्यामुळे रुग्णांना आणि लहान मुलांना होणारा त्रास अंगावर न काढता डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार औषध घ्यावं, तसेच रात्रीच्या वेळेस उबदार कपडे वापरावे, घराबाहेर काम असल्यास बाहेर पडावं असा सल्ला डॉक्टर सुरेश पाटील यांनी दिलाय. पाहूया.
सध्या या डिसेंबर महिन्यामध्ये वातावरण अचानक बदललेलं आहे. जोरदार थंडी थंडी वाऱ्यामुळं म्हणजे सरासरी तापमान अतिशय कमी झालेलं आहे. तर ह्या थंडीच्या पार्श्वभूमीवर नागरिकांना अनेक प्रकारच्या रोगांना सामोरं जावं लागते. त्याच्यात मुख्यत्वे करून श्वसनसंबंधीचे आजार, उदाहरणार्थ सर्दी, खोकला, दमा किंवा संबंधित आजार हे अतिशय जोरदार, अतिशय आता होण्याची शक्यता असते. रुग्णांच्या संख्येमध्ये सध्या तरी ह्या रुग्णांची वाढ झालेली आहे. तसेच या थंडीच्या पार्श्वभूमीवर मी सामान्य नागरिकांना एकच सांगू इच्छितो की कुठल्याही परिस्थितीत जर तुम्ही आजारी पडलात, तुम्हाला त्रास होत असेल तर अंगावर काढायचं नाही आहे. तुम्हाला जवळच्या दवाखाना किंवा सरकारी रुग्णालयात दाखवायचं आहे, योग्य ती ट्रीटमेंट घ्यायची आहे, योग्य ती तपासण्या करून घ्यायच्या आहेत. तसेच तुम्हाला जर दम्यासारखे किंवा श्वसनसंस्थेचे आजार असतील तर त्यांनी विशेष करून काळजी घ्यायची आहे, कारण ह्या ह्या सीझनमध्ये त्यांना जास्त त्रास होण्याची शक्यता आहे. तसेच थंडी वाऱ्याच्या थंडीच्या आणि कमी तापमानाच्या पार्श्वभूमीवर गरज असेल तरच रात्री वगैरे किंवा मग बाहेर निघ बाहेर पडायचं आहे. जर बाहेर पडताना पूर्ण काळजी नागरिकांनी घ्यायची आहे.
दादा, हे लहान मुलांनाही याचा परिणाम होऊ शकतो, तर त्या पालकांनी काय काळजी केली?
सध्या तरी कमी ता कमी घसरलेल्या तापमानामुळे लहान मुलांना जास्त त्रास होण्याची शक्यता असते, कारण त्यांच्या वयामानानुसार त्याची रोगप्रतिकारशक्ती कमी अधिक प्रमाणात असते. त्यांना सर्दी खोकल्यासारखे आजार किंवा अस्थमासारखे आजार होण वाढण्याची जास्त शक्यता असते. तरी अगोदर सांगितल्याप्रमाणे कुठल्याही परिस्थितीमध्ये थंडी पडलेली असताना बाहेर निघायचं नाही आहे. जर कधी बाहेर निघायची वेळ आली, अत्यंत गरजेचं आहे काही कारणास्तव, तर त्यांनी पूर्ण काळजी घ्यायची आहे. अंगावर गरम कपडे घालायचे आहेत. तसेच मास्क, टोपी, स्वेटर वगैरे ह्या गोष्टी व्यवस्थित करूनच मगच बाहेर निघायचं आहे. तसेच तुमच्या घरातील मुलांना जर कधी काही त्रास होत असेल तर त्यांनी त्वरित दवाखान्यामध्ये दाखवायचं आहे.
दादा, सध्या काय ओ पी डी काय काय किती आहे आपल्याकडे?
सध्या तरी पाच सहाशेपर्यंत, पाचशे ते सहाशे सरासरी ओ पी डी आमच्याकडे आहे आणि जास्त करून श्वसन संबंधित आजाराचेच रुग्ण आहेत.